अन्न हे पूर्ण ब्रह्म असते. आयुष्यभर माणूस पोटाची खळगी भरण्यासाठी कमवत असतो आणि हे कमवलेले सुखाचे चार घास जो तो नीट जेवू शकला नाही तर त्याला मानसिक शारीरिक स्वास्थ्य लाभत नाही. अनेक वेळा ताटावरून उठविणे उठणे, ताट फेकून देणे हे अत्यंत वाईट असते. माणसाच्या हातून कळत नकळत काही चुका होत असतात, पण त्याचे परिणाम मात्र त्रासदायक असतात. घरोघरी आढळणारी एक मोठी चूक म्हणजे अन्नाचा अपमान करणे. एखादा माणूस जेवायला बसलेला असतो, तेवढ्यात घरात किरकिर सुरू होते. पती, पत्नी, मुले कुणीतरी पाहुण्यांपैकी अचानक नको ते विषय काढतात. शब्दाला शब्द वाढतात, भांडणे सुरू होतात. कोणीतरी रागाने जेवणावरून उठून जातो. अन्न तसेच राहते. अन्नाचा म्हणजे अन्नपूर्णेचा अपमान होतो. नंतर घरात उतरती कळा लागते. घराचा कर्ता पुरुष अथवा स्त्री जेवायला बसले असताना त्यांना घरातील कोणत्याही अडचणी सांगू नका. त्यांना शांतपणे चार घास खाऊ द्या. शत्रू जरी काही खात पीत असेल, जेवत असेल तर त्याला सुखाने खाऊ द्या. काहीही बोलू नका. अन्नावरून रागाने उठणारी व्यक्ती अथवा त्याला तसे करण्यास भाग पडणारी व्यक्ती कुणीही असो, दोघांनाही अन्नाचा शाप लागतो. गरिबीमुळे काही जण भाकरी, ब्रेड, वडे, समोसे अथवा लाडू चोरून खाण्याचा प्रयत्न करतात. शेवटी जमावाकडून मार खातात. मांजरे, तत्सम प्राणी काही वेळा चोरून दूध पितात. काही जण त्यांना मारतात अथवा हिसकावून लावतात. चोरी करू नये हे बरोबर असले तरी मुक्या प्राण्यांना काय समजणार? एखाद्याचा तोंडचा घास काढून घेणे हे शापाला आमंत्रण देते. त्यासाठी असे प्रकार करू नका. मतभेद वगैरे असतील तर नंतर त्यावर बोलता येते, पण समोर अन्न असताना चुकूनही तोंडातून अपशब्द काढू नयेत. तसे कुणाला कोणताही सल्ला देऊ नये. घर असो, हॉटेल असो, लग्न असो, मुंजीचा कार्यक्रम असो अथवा कोणताही समारंभ असो, लोकांनी शांत मनाने जेवण केले तरच तो आशीर्वाद ठरतो. रागारागात कसे तरी चार घास पोटात ढकलल्यास तो अन्नपूर्णेचा अपमान होतो व वेळ येताच त्याचे अनिष्ट परिणाम जाणवू लागतात. त्यासाठी जेवणापूर्वी ताटाभोवती पाणी फिरवून चित्राहुती दिली जाते. काही शिते ज्ञात अज्ञात जीवांसाठी काढून ठेवण्याची प्रथा आहे. मंगल कार्याच्या वेळी ताटाभोवती रांगोळी काढली जाते. अन्नपूर्णा देवी प्रसन्न राहावी, संपूर्ण कुटुंबाचे रक्षण व्हावे, घर धनधान्याने भरलेले असावे, सर्वांची भरभराट व्हावी हा त्यामागील हेतू. अन्न शिजवणारी अथवा वाढणारी किंवा हॉटेलात सप्लाय करणारे, हातात अन्न असणारी कोणतीही व्यक्ती असो, त्याचे चांगले वाईट विचार हातात धरलेल्या अन्नात उतरतात. त्यासाठी मन शांत नसताना अथवा राग रुसवे तसेच मन प्रक्षुब्ध असेल तर शक्यतो खाणेपिणे करू नये. मनुष्य प्राणी राबतो पोटासाठी, पण ते जर अन्न तुम्ही शांतपणे खात नसाल तर त्या राबण्याचा काय उपयोग? काय अन्नाच्या नासाडीने अन्नपूर्णेचा अपमान होत असेल तर त्याचे अनेक दोष निर्माण होतात व पुढे ते त्रासदायक होतात. हे दोष दूर व्हावेत यासाठी पंचमहायज्ञ रोज करावा असे काही ज्योतिषी सांगतात. अतिथी देवो भव ही म्हण त्यासाठीच वापरतात. कावळे, चिमण्या, कबूतर, कुत्रे, मांजर, गाई इतर मुक्या प्राण्यांना खाऊ घातल्यास आपल्या कमाईला ऊर्जितावस्था येते. ज्यावेळी संकेत येतात त्यावेळी कुणाच्या तरी रूपाने देव आपले रक्षण करत असतो. अपघात होत नाही व झालाच तरी त्यातून सही सलामत सुटका होते. अन्नदान केल्याने अनेक दोष नष्ट होतात. राहती वास्तूही शांत राहते. स्वतःची आध्यात्मिक शक्तीही वाढते.